जय हिंद. मी माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव. मित्रांनो, खेड तालुक्यामध्ये केवळ नेत्यांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा त्यांचे जे जवळचे लोक आहेत त्यांच्याच कामांवर जास्त लक्ष केंद्रित केलं जातं प्रशासनाकडून आणि त्यांची कामं मार्गी लावली म्हणजे आपल्याला कोणी विरोध करणार नाही अशी मानसिकता प्रशासनातील अधिकाऱ्यांमध्ये झालेली आहे. आणि मला वाटतं हीच अवस्था इतरही तालुक्यांमध्ये थोड्याफार कमी जास्त प्रमाणात असावी. परंतु खेड तालुक्यात मात्र मी स्वतः अनुभव घेतला या गोष्टीचा की एखाद्या नेत्याचा कार्यकर्त्यासाठी फोन येतो, मग त्याची कामं लगेच घाईघाईनं पूर्ण केली जातात. कारण प्रत्येक टेबलावर हेच अवस्था झाली आहे की जो कॉल करील, जो फॉलोअप घेईल, जो विचारील त्याचं काम लगेच मार्गी लावायचं किंवा इतर मार्गाने जो आपल्याला फायदा पोचेल एखाद्या कर्मचाऱ्याला त्याचंच कामं करून द्यायची. तसं इतर कामांना हात घालायचाच नाही, ते धूळ खात पडलं तरी चालेल, किती दिवस फाईल. मग ही अशी वेळ जी आहे ती सवय पडून गेलेली आहे. त्यांना माहिती आहे की सामान्य लोकांसाठी जे आहे ते काही नाही केलं ना तरी कोणी ओरडत नाही, कोणी बोलत नाही. आणि मग काय गरज आहे, फक्त ज्यांचा फोन येईल त्यांची कामं फटाफट करायची आणि बाकीच्यांना हेलपाटे मारायला लावायचे. आणि मग हेलपाटे मारल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे काय होतं, नंतर माणूस वैतागून म्हणतो जाऊ दे बाबा, 2 रुपये काय असेल ते करून टाका. मग ही मानसिकता जी आहे समाजात येण्याचं कारण काय की समाजामध्ये एकी नाही. ह्या दुष्प्रवृत्तींच्या विरोधात लढण्याची मानसिकता नाही आहे. कारण प्रत्येकाला हेच वाटतं की कोण नादी लागणार या लोकांच्या, हे लय मोठी लोकं आहे, कुठेही फसवतील, काही करतील, आपल्यावर केस दाखल करतील किंवा इतर काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पुढं घालतील. आणि नक्की ही परिस्थिती 100% आहेच आहे. पण मला एकच गोष्ट समजत नाही की हे गुंड प्रवृत्तीचे लोक मारून मारून किती जणांना मारतील, किती लोकांना मारतील, या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे. अरे प्रत्येक जणांनी एक शिवरायांचा मावळा म्हणून जगलं पाहिजे. आपण या तालुक्यामध्ये इतका महान इतिहास या तालुक्याचा, संत तुकारामांसारखे संत, परखडवाणी मांडणारे, अगदी ज्या वेळेला हुकुमशाही म्हणण्यापेक्षा राजेशाही होती, पण ती अगदी मोगलांच्या काळातही आणि ज्यावेळेस कर्मकांड वगैरे ह्या गोष्टींचा एकदम स्रोत माजलेला होता, त्यावेळेला त्यांनी सत्य बोलण्याची हिंमत दाखवली आणि एवढा त्याग केला. आपली सगळी सावकारी, आपली जमीन, सगळं काही समाजासाठी देऊन. पण त्यांची जी प्रॉपर्टी आहे, तुकाराम महाराजांची, संत तुकारामांची जी संपत्ती आहे, ती आजही किती संपत्ती आहे ती कुणी सांगू शकेल का? एकरामध्ये नक्कीच नाही आहे. पण जे मी नाव घेतो आहे आजही 300 वर्षानंतर, 300-350 वर्षानंतर जे नाव घेतो आहे संत तुकाराम महाराजांचं, हीच त्यांची प्रॉपर्टी. आणि अगदी स्वाभिमानाने नाव घेतो आहे आपण. हां, ज्या तालुक्यामध्ये हुतात्मा राजगुरूंनी जन्म घेतला त्या तालुक्यामध्ये आज ही एवढी वाईट परिस्थिती का? तर त्याला कारण आपण सर्वजण आहोत. कारण आपल्याला सवय झालेली आहे आता की जाऊ दे, माझं काम निघालं म्हणजे बास, आपलं काम काढायचं आणि बाजूला व्हायचं. ही जी प्रवृत्ती समाजात झालेली आहे त्याच्यामुळं एवढे ह्या दुष्प्रवृत्ती, भ्रष्टाचारी लोकांना तेवढी संधी मिळत गेली. आणि मग हे लोक अगदी मंत्रालयापर्यंत जुगाड लावून आपल्या बदल्या करून घेतात. आलेले लोक बदल्या करून जे येतात खेड तालुक्यामध्ये ते लवकर बदली होऊन जात नाहीत. आणि जे भ्रष्टाचारी नसतात, जे प्रामाणिकपणाने काम करत असतात, त्यांना इथं टिकून दिलं जात नाही. जाणून बुजून त्यांच्यावर काहीतरी आरोप केले जातात आणि वरिष्ठांकडून त्रास दिला जातो आणि मग त्यांना हाकललं जातं. आणि जे एजंटांना बळी पडतात, जे एजंटांकडनं व्यवस्थितपणे हप्ते घेऊन वरिष्ठांपर्यंत पोहोचवतात, अशा लोकांना जे आहे अभय दिलं जातं. आणि या लोकांच्या विरोधात बोलायची कोणाची हिंमत नाही. पण याची सगळ्यात मोठी समस्या काय आहे की प्रामाणिक नेतृत्व हे समाजाला मिळत नसल्यामुळं समाजातील मानसिकता लोकशाहीच्या प्रती ही निगेटिव्ह होत चाललेली हळूहळू. त्याचं कारण काय की ज्याच्यावर आपण विश्वास ठेवतो तो पुन्हा त्याच ठिकाणी जाऊन मिळतो. आणि मग करायचं काय? सगळ्यात मोठी समस्या ही निर्माण होते. पण मला एकच सांगायचं आहे की नेतृत्व कोणी असतंय कोण नसते त्याच्यापेक्षा प्रत्येकामध्ये या संविधानाने प्रत्येकाला एवढी ताकद दिलेली, एवढे हक्क दिलेत. नेतृत्व कुणाचं किंवा सत्ता कुणाची काहीही फरक पडत नाही. तुम्ही जर प्रामाणिक असाल तर प्रत्येकजण हा एक नेता आहे, एक भारताचा नागरिक आहे आणि आपल्या हक्कासाठी लढू शकतो.
फक्त हिंमत ठेवायची. कोणी मारायला मोगलाई माजलेली नाही कोणाची. त्याच्यामुळं बिनधास्तपणे प्रत्येकानं आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे. आणि खास करून जी खेड तालुक्यातली अवस्था आहे ना, ती अतिशय बिकट झालेली आहे. आणि त्याला कारण हे आपले नेते जे आहेत ते तर आहेतच, त्याच्या व्यतिरिक्त आपण जनता देखील त्याला कारणीभूत आहे. कारण आपणच त्यांना खतपाणी घालतोय ना, मग लोकांना आपण कारणीभूत का धरायचं? आपण खतपाणी घालणं बंद केलं पाहिजे अशा प्रवृत्तीच्या लोकांना, जे लोक त्रास देतात वेळेवर लोकांना, कामं करीत नाही लोकांची, गरिबांची कामं झाली पाहिजेत अशी त्यांची मानसिकता नाहीच आहे. अशा लोकांना वठणीवर आणलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येकानं आपला हक्क मागितला पाहिजे, बोललं पाहिजे, गप्प राहू नका. कारण जे पैशावाले आहेत ते बोलणार नाहीत, त्यांचे हात गुंतलेत, त्यांना भीती आहे ईडीची, CBIची. त्याच्यामुळं हे लोक गप्प बसून मांजरीसारखे डोळे झाकून दूध पित राहणार आहे. त्याच्यामुळं आपल्यावर, सामान्य लोकांवर ही जबाबदारी की आपले हक्क आपणच घ्यायचे. आता कुणाच्या भरोशावर राहायचं नाही. सगळ्यांना अनुभव आला असेल, गेले 6 महिने काय गोंधळ चालला होता. गेले 6 महिने आरक्षणाच्या नावाखाली किती गोंधळ चालला, सगळं झालं. आरक्षणासाठी लोक लढले, मराठा समाजाचे, इतर समाजातील लोकांनी सहकार्य केलं, पण त्याचं प्रत्यक्षात मात्र काहीही फलित निघालं नाही आहे. तात्पुरतं प्रेशर जेव्हा दबाव आला तेव्हा काही गोष्टी दाखवण्यात आल्या, पण अजूनपर्यंत मराठा समाजाला मात्र काही हाताला लागलं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जो विचार मी या राजगुरुनगर तालुक्याच्या दृष्टिकोनातून करतोय की आपल्या खेड तालुक्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करतोय, त्या अगदी जोर जबरदस्तीने हुकुमशाही पद्धतीने चाललेल्या आहेत. आपल्या शेजारच्या तालुक्यामध्ये सगळं काही आदेशानुसार काही गोष्टी केल्या जातात जिल्हा अधिकाऱ्यांच्या किंवा शासनाच्या, पण आपल्या तालुक्यामध्ये ही अवस्था आहे की अक्षरशः शासनाने दिलेले आदेशसुद्धा डावलले जातात. मग ते कुणाचा ह्या लोकांना आधार आहे या प्रशासनातील, की ते शासनाचे देखील आदेश मानत नाहीत, सरकारचे आदेश मानत नाहीत, जे सरकारी नोकर आहे ते. म्हणजे किती दडपशाही म्हणावी लागेल याला. ज्यावेळेस नियमाच्या विरुद्ध वागतात आपल्याला प्रत्येकाने कसं जगावं यासाठी संविधानात काही मार्गदर्शक तत्त्वे देण्यात आलेली आहेत. प्रत्येकाची कर्तव्य, जबाबदाऱ्या, प्रत्येक नागरिकाचे हक्क या सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत संविधानात. तसं मग त्याच्यानुसार जो ह्या जबाबदाऱ्या, कर्तव्य यांना सोडून चुकीच्या पद्धतीने वागतो त्यांना आपण गुंड असं म्हणतो. जे इतरांवर अन्याय करतात, सामान्य लोकांवर, किंवा जो आपला प्रामाणिकपणाने 2 रुपये कमवून जीवन जगत असतो त्याला जीवन असह्य करण्याचं काम जे लोक करतात त्यांना गुंड प्रवृत्तीचे म्हणतो. तसंच प्रशासनातील गुंड खूप वाढलेत. प्रशासनामध्ये जे नोकरशाही आहेत, आता नोकर कोण तुम्हाला माहिती आहे, हे नोकर जे वाढलेत ह्यांची गुंडागिरी खूप वाढली आहे. कारण गुंडगिरीच म्हणावी लागेल. जेव्हा ते नियमाला सोडून जबरदस्तीनं लोकांना त्रास देतात, लोकांची कामं वेळेत करत नाही, त्यावेळेस त्यांना काय म्हणावं लागेल? चोर म्हणावं लागेल. म्हणजे कोणती उपमा द्या त्यांच्यासाठी कमी. जे लोक सामान्य जनतेशी बेईमानी करतात त्यांना. आणि ह्याच्यासाठी प्रत्येकाने बोलायला शिका. जे आपल्या जनतेचे नोकर आहेत, अगदी तलाट्यापासून, तलाट्याच्या हेल्परपासून तर तालुक्यामध्ये तहसीलदार आणि प्रांत साहेबांपर्यंत, तर यांना सगळ्यांना चुकीच्या गोष्टींच्या विरोधात जाब विचारणं आपलं काम आहे समाजाचं, आणि ते आपण केलं पाहिजे. तरच ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बदल होऊ शकतो. सत्ता कुणाचीही असो, काही फरक पडत नाही. देश हा संविधानानेच चालतो आणि नियमानुसार चालतो. सत्ता कुणाची असली तरी आपले हक्क आपण कसे घ्यायचे याच्याबाबत जागरूक असलं पाहिजे आपण. मग जेव्हा त्या सत्तेतून स्वार्थ काही लोकांना साध्य होत नाही त्यावेळेस ॲटोमॅटिकच चुकीची लोकं सत्तेत येणार नाहीत. पण जेव्हा सत्तेत येऊन त्यांना माहिती आहे की आपला स्वार्थ साध्य होतो आहे, आपल्याला भरपूर त्याच्यातून इन्कम होत आहे, एक बिझनेस म्हणून वापर केला जातो आहे सत्तेचा, त्यावेळेला लोक चुकीचे लोक 100% सत्तेत येणार. म्हणून स्वतः जागृत व्हा, आपले हक्क काय आहेत हे माहिती करून घ्या. आणि ज्यांना माहिती आहे ते पण बोलत नाही, त्याचं कारण जे भीती, मनातली भीती काढून टाका. प्रत्येकाला मरायचंच आहे, जो जन्माला आलाय तो मरणारच आहे. त्याच्यामुळं मरायची भीती ठेवू नका. प्रत्येकाला मरण आहे. मग हे गुंड प्रवृत्तीचे लोक असतील किंवा जे दडपशाही करणारे लोक असतील, ते किती जणांना मारतील असे?
काही नाही. ज्याची वेळ आली शेवटी एकच म्हणतो ना आपण <clears throat> की ज्याची वेळ आली होती गेला. मग हेच म्हणायचं शेवटी, काय फरक नाही पडत. परंतु जिवंत असेपर्यंत लढायला शिका आणि स्वाभिमानाने जगायला शिका. जय हिंद.